मराठा समाजाला आरक्षण कोणत्या पद्धतीने मिळू शकते आणि कसे मराठा समाजाला आरक्षण देता येईल याबद्दल मारुती कॅतमवार यांनी दोन महिन्यांपूर्वी जे वक्तव्य केले होते ते खरे ठरलेले दिसत आहे.
त्यांच्या या अभ्यासू वृत्तीमुळे सर्वत्र डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मारुती कॅतमवार यांचे कौतुक होताना दिसत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल गुलाल उधळून आणि पेढे वाटून डॉक्टर मारुती कॅतमवार यांनी आनंदोत्सव साजरा केला. तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल डॉक्टर मारुती कॅतमवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, डॉक्टर कॅतमवार बोलतोय वसमतून. आज एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे. आपल्या MAHARASHTRA मध्ये मराठा समाजाची जी मागणी होती ती माननीय मुख्यमंत्री आणि या सरकारने मान्य केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. तसंच माननीय जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन स्थगित न करता त्याचा पाठपुरावा करून आज शेवटी ऐतिहासिक विजय मराठा समाजाला मिळालेला आहे. याचं श्रेय माननीय जरांगे पाटील साहेबांना जातं आणि त्यांच्या टीमला जातं. दुसरं महत्त्वाचं आहे की दोन महिन्यापूर्वी जे आंदोलन उपोषण करत होते मराठा समाज, त्यावेळेला मी एक तहसील ऑफिस आणि एक डेप्युटी कलेक्टर ऑफिसमध्ये एक भाषण केलं होतं आणि त्यावेळेला सांगितलं की मराठा आरक्षण आपल्याला देता येतं. तर तुम्ही जे विचारता की माझा अंदाज नक्कीच होता की बाबा जे साठ ते सत्तर मराठा समाजामध्ये साठ ते सत्तर टक्के लोक गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत आणि त्यांना शेती डिवाइड झालेली आहे, शेतीमधून परत उत्पन्न नाही, शेत शेतकऱ्यांचं उत्पादन म्हणजे उत्पादन खर्च वाढलेला आहे परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं नाही, म्हणून आता तो साठ ते सत्तर आर्थिक मागासलेला आहे, त्यामुळे आरक्षण देणं गरजेचं आहे असं मी त्यावेळेला म्हटलं होतं. आणि कशा प्रकारे देता येतं ते पण सांगितलं होतं की बाबा जसं तुम्ही ई डब्ल्यू एस आरक्षण एका मिनिटात देता, नोटबंदी तुम्ही एका मिनिटात देता, तर मराठा आरक्षण सुद्धा एका मिनिटात द्यायला पाहिजे. माझा अंदाज होता की बाबा याच्यामुळे कुठल्याही आरक्षणाला न धक्का लावता मराठा समाजाला आरक्षण देता येतं, हा माझा अभ्यास आणि ते अंदाज होता, तो खरा ठरला. त्यामुळे सर्वांचं, सर्व जनतेचं मी आभार मानतो आणि सरकारचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण आज दिलेलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.